News 1 Maharashtra. News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्र.
ती लॉटरी अचानक लागली की चेहऱ्यावर जो आनंद येतो, मला वाटतं त्याच्यापेक्षाही जास्त धरण भरल्यामुळे शेतकऱ्यांच्या आनंदाला ह्याचा आनंद निश्चित तुमच्याबरोबर आम्हालाही आहे. 3 जिल्ह्याचा पाण्याचा विषय असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, ह्या माध्यमातून प्रश्न हा सुटला आहे. खरं तर एकदा दिलीपरावजी भिसे आमचे ज्येष्ठ नेते म्हणले होते की दरवर्षी भरलाय, पुढच्या वर्षी भरावा. दादा, हा योगायोग आहे. मी असं म्हणणार नाही कुणाचा पायगुण म्हणून हो, पण हा योगायोग आहे की पाचही वर्ष धरण भरलं, ह्याचा निश्चितपणाने आम्हाला आनंद आहे. खरं तर हे धरण भरल्यावर विजेचा प्रॉब्लेम येत होता. आमदार नमिता मुंदडांनी DPDCतून 2 कोटी रुपये देऊन जनेगावच्या शेतकऱ्यांचा लाईटीचा विषय पाचचा बसून मिटविलेला आहे. मला वाटतं हा प्रॉब्लेम नेहमी येत होता. मला वाटतं ह्या भागातले रस्ते असतील, ह्या भागातला विद्युत पुरवठ्याचा विषय असेल, ह्या सर्व गोष्टी मार्गी आपण आमदार नमिता मुंदडांनी लावलेल्या आहेत. गावठाण सेपरेट फीडरच्या माध्यमातून गाव आणि शेती वेगळं करण्याचं काम मतदारसंघामध्ये 80 कोटी रुपयाचं काम आमदार नमिता मुंदडांच्या प्रयत्नानं आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय पंकजाताई, आदरणीय प्रीतमताई यांच्या आशीर्वादानं आणि यांच्या सहकार्यानं मला वाटतं ही विकासाची कामं मतदारसंघात झाली. 3 वर्ष आपल्याकडं सत्ता नव्हती, पण आपण छोट्या छोट्या गोष्टीत काम करीत गेलो. 2 वर्षात सत्ता आली. मला वाटतं 5 वर्षाच्या पेक्षाही जास्ती काळीचा निधी मला वाटतं ह्या माध्यमातून आमदार नमिता मुंदडांनी नेतृत्वाच्या ताकदीवर आणलेला आहे. मला वाटतं विकास राजकारणापेक्षा राजकारण निवडणुकीत करावं. माझे गुरु ज्यांनी मला चळवळीत आणलं ते डॉक्टर बाबूजी लोहिया म्हणायचे, 4.75 वर्ष दीपावली कर, तुला राजकारणात जायचं असेल तर, आणि या निवडणुकीचा 2.5 महिना शिमगा कर. दुर्दैव लोक 5 वर्ष शिमगा करते, त्यांना दिवाळीच मिळत नाही. मला वाटतं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आनंद घ्यावा, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी काम करावं. मला वाटतं सामान्य माणसाचा फोन आला तरी आम्ही पूर्ण लक्ष देतोय. दवाखान्यातले विषय असो, तहसीलचे विषय असो, निराधाराचे विषय असो, आणि आमदार नमिता मुंदडांनी लाडकी बहिणी फॉर्म गावागावात जाऊन भरायला लावले. मला वाटतं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, मला वाटतं महायुतीच्या सरकारने भगिनींना त्यांना मदत केली आणि येणाऱ्या 29 तारखेला अजून हप्ता पडणार आहे. त्याबरोबर वयोश्रीचे फॉर्म गावोगावात जाऊन भरणं आमदार नमिता मुंदडाच्या माध्यमातून चालू आहे. जे 65 वर्षाच्या वरचे वृद्ध आहेत त्यांना चष्मा घ्यायचा असेल, काठी घ्यायची असेल, खुर्ची घ्यायची असेल तर त्यांना एकदाच 3000 रुपये मिळणार आहे, त्यासाठी चालू आहे. आता येणाऱ्या काळात निवडणुका लागणार आहे, परत तुमच्या आशीर्वादानं आमदार नमिता मुंदडा निवडून येतील हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि मला वाटतं त्यानंतर तीर्थक्षेत्राचे फॉर्म 60 वर्षाच्या नंतरचे आपण गावागावात जाऊन भरू आणि मतदारसंघातल्या 50,000च्या वर लोकांना मला वाटतं एकतर अयोध्येला, एकतर बालाजीला, एक तिरुपती बालाजीला, नाहीतर वाराणसीला, आणि ज्यांना मुस्लिम बांधवांना जायचे त्यांना अजमेरला मला वाटतं फॉर्म भरून शासनाच्या वतीनं सन्मानानं पाठवण्याचं कामही आमदार नमिता मुंदडा करणार आहे. विकास हा कधीच संपत नाही. प्रश्न 5 वर्षात संपले असते तर निवडणुकाच राहिल्या नसत्या. पण मला वाटतं डोक्यावरचं वजं खांद्यावर घ्यावं आणि नवीन वजं डोक्यावर घेण्याची परत ताकद ठेवावी, ह्या माध्यमातून प्रश्न सुटतो. मला वाटतं पाटील साहेब असतील, त्यांचे उपकार्यकारी अभियंता असतील, निकम साहेब असतील, मला वाटतं हे धरण भरलं ह्याचा आनंद अधिकाऱ्यांनाही आहे. आणि ऐका ना, आणि ह्या धरणाच्या मजबूती करता रेस्ट हाऊस सगळ्या गोष्टी करण्याकरता आणि धरण चांगलं व्हावं, मला वाटतं ह्याच्या इथल्या सगळ्या सुविधा व्हाव्या ह्यासाठी 20 आणि 20 40 कोटी रुपये आमदार नमिता मुंदडांनी मंजूर केलेत. मला वाटतं रेस्ट हाऊस डॉक्टर विमल मुंदडा असताना चांगलं होतं, पण आता रेस्ट हाऊसची कंडिशन माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती, कारण मी मध्ये गेलोच नाही. म्हणून हे सगळं करायचं आहे. भविष्यामध्ये हे मत्स्य व्यवसायाचं बियाचं आहे, त्यासाठी सुद्धा आपला पाठपुरावा आमदार नमिता मुंदडाचा चालू आहे. मला वाटतं एवढ्यावरच आमदार थांबल्या नाही तर केज शहरामध्ये लेकरांना खेळायला जागा नाही. येणाऱ्या 8-15 दिवसात मुख्यमंत्र्यांना त्या भेटल्यात, देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटल्यात, अजित पवार साहेबांना भेटल्यात. 40 कोटी रुपये एका सरोवराला 20 कोटी आणि गार्डनला 20 कोटी रुपये मंजुरी येणार आहे. म्हणजे केजवासियांच्या लेकरांना सुद्धा मला वाटतं गार्डनमध्ये फिरण्याचा, वयस्कर माणसांना नाना नानी पार्क असेल, लहान मुलांना चिल्ड्रन पार्क असेल, मला वाटतं आमदार नमिता मुंदडा आर्किटेक्ट असल्यामुळं त्यांनी त्या एजन्सीबरोबर चर्चा करून स्वतः लक्ष देऊन प्लॅन केला. मला वाटतं ह्या सर्व विषय म्हणलं तर रस्ते, पाणी, वीज आणि सुखादुःखात कायम आम्ही 35 वर्ष आहेत. आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला 35 वर्ष तुम्ही सर्वांनी संधी दिली. मला वाटतं हेच प्रेरणा आम्ही घेऊन तुमच्या विकासात पुढं आहेत. तुमचं नातं आणि आमचं नातं, तुमच्या अडचणी आमचं प्रश्न सोडवणं, हे सगळं एका कुटुंबातलं आहे. मला वाटतं पक्ष कार्यकर्ता आणि ह्या राजकारणापेक्षा आपण एका कुटुंबातले आहोत, एका आवाजाबरोबर तुम्ही सगळे धावून येता. मला वाटतं हाच आनंद आमच्या जीवनामध्ये आहे. शेवटी समाज कोण काय केलं ह्याचा पूर्ण अभ्यास करतो, त्याची तुलना करतो आणि उद्या कुणाकडे कामाला जायचंय ह्याचाही विचार करतो. आज कुणी येत असतं, पण विकासात्मक 5 वर्ष नमिता मुंदडा गेल्या वेळेस 5 वर्ष पडले आबा, पण तो 5 वर्ष ते आणि आमचं कुटुंब आणि आमचे कार्यकर्ते दारोदार फिरल्याने लोकांचे प्रश्न सोडले. ज्याला राजकारण करायचंय त्यानं समाजाशी मिसळलं पाहिजे. मला वाटतं त्याच पद्धतीनं हे काम केलं. येणाऱ्या काळात सुद्धा राहिलेले कामं संपली नाही, पण येणाऱ्या काळात ती कामं आपल्याला करायची आहेत. भविष्यामध्ये येणाऱ्या काळात पूर्ण मतदारसंघामध्ये बॅरेजच्या माध्यमातून मला वाटतं शेतकऱ्यांना जे डोंगर भाग असेल, इतर भाग असेल, त्याही भागातल्या शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देणं हे महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, माननीय फडणवीस साहेबांनी पुढाकार घेतला आमदार नमिता मुंदडाच्या आग्रहानं आणि केज मतदारसंघात नवीन 13 सबस्टेशनचा प्रस्ताव मुंबईला गेला. ॲडिशनल 13 सबस्टेशनला ॲडिशनल 5चा बसणार आहे आणि केज आंबेजोगाईला 5च्या ऐवजी 10चा बसणार आहे. आणि येणाऱ्या काळात लोकांनी जे आकडेवाले त्यांनी कोटेशन भरायचे, कारण बिल तर फुकट आहे. 600 नवीन डिप्या 200च्या आणि 200 डिप्या 63च्या मतदारसंघात करण्याचा प्रस्ताव गेला आहे. त्याच्या निधीसाठी प्रयत्न चालू आहे. निधी मिळाला की त्याचंही टेंडर निघल आणि मला वाटतं शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करण्याचा हा प्रयत्न आहे. महाराष्ट्र शासनानं वीज बिल माफ केलं आणि पुढं जुनं आणि पुढेही वीज घेणार नाही. मला वाटतं ही शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारक निर्णय आणि मला वाटतं आता 10 सबस्टेशनला सौर पॅनलवर ऊर्जा म्हणजे शेतकऱ्याला दिवसा ऊर्जा देण्याचं काम आता चालू होत आहे. आणि राहिलेल्याला जशा जशा जागा मिळतील शासकीय गायरान, तसं तसं शेतकऱ्याला दिवसा लाईट मिळाली पाहिजे. ही भूमिका माननीय फडणवीस साहेबांची आहे, माननीय आमदार नमिता मुंदडाची आहे. मला वाटतं शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणाऱ्या या सगळ्या गोष्टीतून तुमचं आमचं एक नातं जुळलं. मला वाटतं हे आई योगेश्वरी आणि परमात्मा पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो, हे कौटुंबिक नातं कायम राहावं हीच अपेक्षा करून माझे दोन शब्द संपले.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्र.